टॉनिक जैसे लिया मैंने, बोलना तो छोड़ दो सर, मेरे, मेरे को पढ़ाई में बहुत इंटरेस्ट आ रहा है. अरे अब्बा, हाँ तू सर, मी असा विचार केला की आता आपण शिक्षण सोडून द्यावं, पण टॉनिक घेतल्यानंतर माझे मी ध्येय सेट केले, मी अधिकारी होऊ शकतो. असं एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहावा तर म्हणला सर मला तर रिझल्ट आलाच, पण माझ्या मित्राला बी आला, एवढं स्ट्रॉंग आहे हे. आणि मग डॉक्टर म्हणाले तुला पण? तर बोला हो. बस खाली, तुला दिलंच नव्हतं ना, असं कसं काय, मला कसं काय भारी वाटतंय मग.